तुम्हाला सगळ्यांना माहितीये का, आपण सकाळी उठल्यानंतरची पहिली पाच मिनिटंच आपलं संपूर्ण आयु- आयुष्य बदलू शकतात. खरंच. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी आपल्या आयुष्यातील आळस, अपयश, निराशा दूर करून आपल्याला यशाच्या मार्गावर घेऊन जाईल. आपल्यापैकी बरेच लोक सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा काय करतात, तर मोबाईलचा जो गजर असतो, मोबाईल अलार्म, तो स्नूजवर स्नूज करत राहतात. पहिल्या अलार्मला कुणीच उठत नाही. दुसरी गोष्ट, अगदी त्यातून एखादा उठलाच तर मोबाईल हातात घेऊन तो स्क्रोल करत राहणार. सकाळ सकाळ पुढे अगदी पहिला मोबाईल स्क्रोल करत राहायचं. सकाळी उठल्या उठल्या हातात काय असतो, तो मोबाईल असतो आणि त्यामुळे उठायला उशीर होतो आणि मग सगळा दिव-, दिवस धावपळीत जातो. आणि जेव्हा तुम्ही झोपेतून उठल्या उठल्या मोबाईल बघता, त्यामुळे आपल्या मेंदूवर ताण येतो, आपला फोकस कमी होतो आणि आपलं सक्सेस आपल्यापासून लांब जायला सुरुवात होते. सो तुम्हाला आता आपला आजचा विषय काय आहे व्हिडिओचा ते तर कळलंच आहे, त्यामुळे जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी मंगल जोशी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आता सगळी प्रस्तावना तर ऐकली, प्रॉब्लेम काय आपल्याला कळलं, तर आता त्याचं सोल्युशन काय असू शकतं? तर सोल्युशन अगदी सोपी सोपी आहे. एकतर उठल्या उठल्या पहिली पाच मिनिटं स्वतःला द्या. कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक म्हणा. त्यानंतर उठल्याबरोबर दीर्घ श्वसनाचे काही व्यायाम करा, थोडंसं स्ट्रेचिंग करा आणि उठल्या उठल्या मनाला, तुम्हाला, तुमच्या बॉडीला, तुमच्या ब्रेनला ही सवय लावा. जसं की मी नेहमी म्हणते, it's you, you train your brain, it's not the brain that trains you. त्यामुळे तुम्हीच ट्रेन करायचे तुमच्या मनाला, तुमच्या बॉडीला, तुमच्या ब्रेनला. सकाळी उठल्या उठल्या तीन पॉझिटिव्ह विचार मनात आलेच पाहिजेत. तुम्ही तीन पॉझिटिव्ह विचार केले पाहिजेत. जेव्हा तुम्ही असं कराल तेव्हा उठल्या उठल्या चांगल्या आणि पॉझिटिव्ह गोष्टी करायची सवय तुम्हाला हळूहळू लागेल. हे केल्यामुळे होतं काय, तर आपल्या मेंदूतील डोपामाइन आणि एंडोर्फिन नावाचं जे केमिकल आहे ते वाढतात आणि त्यामुळे आपण हळूहळू शांत आणि फोकस्ड व्हायला सुरुवात होतो, एनर्जेटिक राहतो दिवसभर. आता उदाहरणच घ्यायची झाली तर जगातले मोठे मोठे सीईओ, खेळाडू, लेखक, ऍक्टर्स सगळेजण सकाळच्या रुटीनमध्ये थोडा थोडा बदल करून आपलं आयुष्य बदलतात. आणि मी बरेच वेळेला सांगते, मी हे स्वतः करते आणि मग तुमच्यापर्यंत घेऊन येते. मी स्वतः सुद्धा हा प्रयोग केला. सकाळच्या या बदललेल्या माझ्या पाच मिनिटांनी माझं मानसिक आणि माझं फिजिकल आरोग्य सुधारलं, कामाचा वेग वाढला, काय वाचायचं काय वाचू नये हे समजायला लागलं. यामध्ये आपल्या थॉट प्रोसेसमध्ये सुद्धा बदल होतो आणि तोही झालाच. मी याही आधी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की जर सकाळी तुम्हाला उठायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओही तुम्ही जरूर पहा. जर तुम्हाला सकाळी वेळेत उठायचं असेल, पहिल्या अलार्मला उठायचं असेल, तर पहिल्यांदी मोबाईल हा दुसऱ्या रूममध्ये ठेवा, जेणेकरून तो अलार्म बंद करायला तुम्ही उठाल आणि त्या तेवढ्या या रूममधनं त्या रूममध्ये जाण्यातच आपली ती झोप डिस्कनेक्ट होते आणि मग आपण उठून आपल्या कामाला लागतो. उठल्याबरोबर चूळ भरताना तोंडात पाणी ठेवा, थंड पाणी डोळ्यावर मारा आणि मग इकडे तिकडे चला. नाहीतर होतं असं, बरेच जण दुसऱ्या रूममध्ये जाऊन मोबाईल बंद करतात आणि परत तिथेच झोपतात. त्यासाठी काय करायचं, तर मोबाईल बंद केल्याबरोबर बाथरूममध्ये जा, तोंडावर थंड पाणी मारा आणि हळूहळू अशा सवयी लावून घ्या ज्यामुळे तुम्ही तुमच्या झोपेतून डिस्कनेक्ट व्हाल आणि वेळेवर उठाल. रात्री झोपताना जर तुम्ही सहा वाजताचा अलार्म लावायचा आणि तुमचं टार्गेट आहे की मला हळूहळू ब्राह्ममुहूर्तावर उठायचंय किंवा लवकर उठायचंय, whatever may be the reason, की काही एक्झाम आहेत किंवा काही काही आपल्या कमिटमेंट्स असतात त्यासाठी, तर काय करायचं, आज रात्री तुम्ही नेहमीप्रमाणे सहाचा अलार्म लावलात, दुसऱ्या दिवशी पावणे सहाचा लावा, थोडे दिवसांनी तो आणि मागे घ्या. तुम्ही म्हणाल आजपर्यंत मी सहा, साडेसहा, सातला उठत होतो, आता एकदम साडेतीनला उठणार ब्राह्ममुहूर्तावर, तर तसं होणार नाही. त्यामुळे छोट्या छोट्या बदलांनी सुरुवात करा. सहाचा अलार्म पावणे सहाला आणा, साडेपाचला आणा, सव्वा पाचला आणा, असं करत करत तुमचं जे गोल आहे ते तुम्ही अचीव्ह करू करू शकता. ब्राह्ममुहूर्तावर उठण्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. त्यावेळी ऑक्सिजन लेवल वातावरणात खूप जास्त असते, त्यामुळे आपलं आरोग्य सुधारतं. त्यावेळी आजूबाजूला पण भरपूर शांतता असते आणि त्यामुळे असं अशी मान्यता आहे की त्यावेळेला दैवी शक्ती या खूप मोठ्या प्रमाणात काम करत असतात आपण म्हणूया, ज्यामुळे त्याचाही आपल्याला फायदा होतो. आपलं पॉझिटिव्ह थिंकिंग वाढतं, प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्हली बघण्याचा दृष्टिकोन आपला वाढतो आणि अशा या छोट्या छोट्या सुरुवातींनी आपण मोठं यश मिळवू शकतो. कायम एक गोष्ट लक्षात ठेवा, मोठे बदल हे मोठ्या गोष्टींनी नाही तर छोट्या छोट्या सवयींनी होतात. सकाळची पाच मिनिटं तुमचं भविष्य घडवतील पण आणि बिघडवतील पण. आजपासून सुरुवात करा.
आणि जर तुम्ही खरंच हे पाच मिनिटाचं रुटीन फॉलो करणार आहात, प्रयत्न करणार आहात, काही सवयी तुम्ही त्यासाठी लावून घेणार आहात, तर कमेंटमध्ये लिहा मी तयार आहे. सो आजपासून सकाळची पाच मिनिटं तुमचं भविष्य घडवण्यासाठी वापरायची असतील तर छोट्या छोट्या गोष्टी करा. जसं की मोबाईलचा अलार्म दुसऱ्या रूममध्ये ठेवा, उठल्याबरोबर तोंडावर पाणी मारा, थंड पाणी मारा. तसंच दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचंय त्याची लिस्ट, टू do list आदल्या रात्री बनवून ठेवा. आणि जसं की मी म्हटलं तसं छोट्या छोट्या सवयी, मग तुम्ही पहिल्यांदा अशी लिस्ट बनवली तरी चालेल सुरुवातीला की मी पाच वाजता उठणार, उठल्याबरोबर मी अमुक अमुक करणार, म्हणजे जसं की मी उठल्याबरोबर मी व्यायाम करणार, मी स्ट्रेचिंग करणार किंवा मी मेडिटेशन करणार. त्यानंतर मग माझं रुटीन सुरू की मला अमुक वाजता घरातनं निघायचंय, यावेळेला अमुक अमुक ठिकाणी पोचायचंय, यावेळेला हे काम करायचंय. किंवा काही जणांना उठल्या उठल्या वाचन करायला आवडतं, एखादं एखादं पुस्तक डोक्याशी घेऊन झोपा. मी मगाचपासून एक गोष्ट तुमच्या मनावर ठसवायचा प्रयत्न करते की छोट्या छोट्या सवयींनीच मोठे बदल होतात. जर तुम्ही ठरवलं की मी उठल्या उठल्या पुस्तक वाचणार, ते पहिल्या दिवशी मे बी नाही घडणार तुमच्याकडनं, पण ऍटलिस्ट पुस्तक घ्या, निदान पहिल्या पाच ओळी तरी वाचा आणि असं रोज करा. हळूहळू पाच ओळींचा एक पॅरेग्राफ होईल, हळूहळू एक पान होईल. ते पहिल्या दिवशी होईलच असं नाही, झालं तर वेल अँड गुड, त्याच्यासारखी गोष्टच नाही. याने एक तर आपल्याला ठरवलेल्या गोष्टी करायची सवय लागते, म्हणजेच डिसिप्लिन आपल्याला लागते. आणि जर तुम्हाला लवकर उठायचंय तर डिसिप्लिन सुद्धा हा महत्वाचा फॅक्टर आहे. सो बघा, आजच्या व्हिडिओत सांगितलेल्या काही गोष्टींपैकी तुम्ही काय काय करू शकता ते, आणि नक्की करा, त्याचा फायदा घ्या. कारण कसं आहे, जेव्हा तुम्ही कराल, तुम्हाला करताना बघितलं की आपली मुलं आपोआपच करायला लागतात. त्यामुळे आधी तुम्ही करा आणि मग हळूहळू मुलांकडनंही करून घ्या. सो आज इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना तुम्हाला असं वाटतंय की माझ्या मित्राला, माझ्या मैत्रिणीला, माझ्या नातेवाईकांना याची गरज आहे या गोष्टी करून बघण्याची, तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा होईल. आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्ही यापैकी काय काय करता. मला नक्की वाचायला आवडेल. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी करू नका, काळजी घ्या आणि सतत हसत राहा. नमस्कार.